नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. नागपूर का धुमसतयं? चार दिवस झाले अजून नागपूर शांत झालेलं नाही. टार्गेट नागपूरच का? औरंगजेबाच्या कबरीचा विषय खरं तर छत्रपती संभाजीनगर तिकडे लोक संतप्त व्हायला होते, मग ही संतप्तता नागपूरकडे का शिफ्ट झाली, याच्या मागचं कारण काय, हे सगळे मुद्दे आता येणार आहेत. नागपूर दंगलीचा मास्टर माइंड फहीम खान याला अटक करण्यात आलेली आहे आणि ही दंगल यावेळेला अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने करण्यात आल्याचेही अहवाल येत आहेत. आता त्याची सगळी चौकशी होणार आहे. पण आत्तापर्यंतच्या ठिकठिकाणच्या झालेल्या दंगलीमध्ये आणि या दंगलीमध्ये फार फरक आहे. अतिशय सुनियोजित पद्धतीने ही दंगल करण्यात आली. थेट पोलिसांवरती हल्ले झाले, पोलीस जखमी झाले. आत्ता कुठं ऐंशी जणांना अटक आहे. हजारोंच्या पुढे जमाव एकत्र येतो आणि तो दगडफेक करतो. पोलिसांना याचा अंदाज का आला नाही? जर ही दंगल पूर्वनियोजित आहेत मग हे पोलिसांचं अपयश नाही का? हे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये चर्चेले जाणार आहेत. काय झालंय की मुळात औरंगाबाद औरंगजेबाचा विषय आत्ता का काढण्यात आला हाही विषय आहे. आणि हा विषय समजा असं म्हटलं जातंय की छावा चित्रपट पाहिल्यानंतर लोक संतप्त झाले, कदाचित ते खरं आहे असं मानूया, पण त्याचे एवढे परिणाम, चित्रपट तर खरा इतिहास लोकांच्या समोर जाणार, वर्षानुवर्षे वेगवेगळ्या माध्यमातून इतिहास खरा पोहोचवण्याचे प्रयत्न होत आहेत, तो पोहोचलाही पाहिजे. पण या सगळ्या प्रकारामध्ये थेट दंगल करण्याचं धाडस इथली मंडळी करतायत तेव्हा सरकार काय करतंय? नागपूर हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये जर दंगल घडवून आणली तर महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटतील, सरकारवर टीका होईल, सरकार एक पाऊल मागे घेईल असं कदाचित दंगलखोर समर्थकांना वाटत असावं. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कबरीत जरी लपला तरी त्याला हुडकून काढू आणि सोडणार नाही मास्टर माइंडला असं त्यांनी सांगितलंय.
औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण होऊ देणार नाही. उदात्तीकरण होणार तर ते छत्रपती शिवरायांचे मंदिरं सगळीकडे बांधले जात आहेत, शिवरायांचंच उदात्तीकरण महाराष्ट्रात होणार, औरंगजेबाचं उदात्तीकरण होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली. या भूमिकेबरोबरच नितेश राणेची भूमिका असेल, बजरंग दल जी भूमिका मांडते, विश्व हिंदू परिषद जी भूमिका मांडते, ती भूमिका कुठून आली? साधारणपणे कुठल्याही काही घटना घडल्या की यामागे रासव संघाचा हात आहे असं स्टँडर्ड उत्तर वर्षानुवर्षे आपण काँग्रेसच्या सरकारमध्ये ऐकलेलं आहेत. एक पाकिस्तानचा हात आणि दुसरा रासव संघाचा हात असे आरोप व्हायचे. त्या रासव संघाच्या वतीने आत्ता औरंगजेब कबरीचा विषय काढणं रिलेव्हंट नाही. यावेळेला जी कोणी भूमिका मांडतायत त्याला रासव संघाचं समर्थन नाही असं स्पष्टपणे पत्रकार परिषदेमध्ये सुनील आंबेकरांनी सांगितलंय. जर असं असेल मग बजरंग दलांनी हा मुद्दा कसा काढला, विश्व हिंदू परिषदेने हा मुद्दा कसा काढला, असे मुद्दे चर्चेले जाणार आहेत. त्यांना त्याचं स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे, कारण रासव संघाने ही भूमिका जाहीर केली आहे. साधारणपणे दंगलीच्या मागे काय असतं, ह्यांचं डोकं कसं चाललेलं असतं, असे समाजवादी कम्युनिस्ट आपापल्या परीनं त्याचं समर्थन या सगळ्या लोकांचं वेगळ्या फॉर्ममध्ये ते करतात. हे कायम जाणीवपूर्वक कशा गोष्टी घडवून आणतात या पद्धतीचं त्यांचं विश्लेषण असतं. आत्ता ते ह्या भूमिकेकडे कसं बघणार हे महत्त्वाचं आहे. संघाने एवढं स्पष्टपणे सांगूनही पुन्हा संघावरती आरोप करण्याचा नतदुष्टपणा काही जण दाखवणार, पण हे जे काही घडतंय ते फार चांगलं नाही. अर्थात औरंगजेबाच्या कबरीचा कोणी विषय काढला असेल तो आत्ता का काढला हा ही चर्चा होणं देखील स्वाभाविक आहे. तसं उत्तर दिलं गेलं पाहिजे. आणि त्यातही मग इथे शिवाजी महाराजांचंच कौतुक होईल, इथं तेच नाव राहील आणि बिलकुल ही कबर देखील राहू नये अशी भूमिका मांडणारे लोक आहेत. पण त्यावरती लगेच आत्ताच ह्या ज्या काही कारवाया होत आहेत त्या देखील समर्थनीय नाहीत. त्यामुळे सरकार म्हणून दोन्ही बाजूंनी लोक कसे शांत होतील, तातडीने महाराष्ट्रभर शांतता कशी नांदेल याकडे लक्ष देण्याची गरज आहे. ते करतीलही, पण समाज म्हणून पण आपण या सगळ्या भूमिकेकडं नीट पाहण्याची गरज आहे.
भावनेच्या भरामध्ये आक्रस्ताळेपणा करून प्रश्न सुटणार नाहीत. शांततेच्या मार्गानेच प्रश्न सुटू शकतात हे लक्षात घेतलं पाहिजे आणि संयम दाखवण्याची गरज आहे. कारण सगळीच मंडळी टपून बसलेत, कधी काय घडतंय, या देशामध्ये अशांतता कधी माजते, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये कधी भांडणं लागतात आणि या देशाचे शकले कधी पडतील. कारण पाकिस्तानमध्ये घडतंय, बंगालमध्ये घडतंय, घडत इथं नाही आपल्याकडे, छाटछूट विषय आहेत. तर ह्याला भडकपणा करून याचं उदात्तीकरण करणं आणि कधी एकदा शकलं होतील ह्याच्यासाठी देव पाण्यात घालून बसणारी मंडळी आहेत. आणि त्यामुळं हा डाव लक्षात घेऊन सगळ्यांनी हे राष्ट्र पुन्हा विश्वात अजिंक्य ठरेल या भावनेनं या प्रश्नाकडे पाहण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.